नमस्कार, Mumbai Tak च्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज एक महत्त्वाची बातमी घेऊन आम्ही तुमच्या समोर आलेलो आहोत. दिवसभरात वेगवेगळे अपडेट्स आपल्या समोर येतच असतात, मात्र walmik karad संदर्भात एक महत्त्वाची बातमी आपल्या समोर आली आहे आज आणि तीच बातमी घेऊन आम्ही तुमच्या पुढे आलोय. आपण अनेकदा कोडी सोडवतो, एखादं कोडं सोडवताना आपण विचार करतो, त्या संदर्भात त्याचे कुठले संदर्भ आहेत का, पुरावे आहेत का, या सगळ्याचा आपण विचार करतो. मात्र हे करत असताना वाल्मिक कराडच्या बाबतीत मात्र कोडं का सुटत नाहीये असा प्रश्न अनेक दिवसांपासून सगळ्यांना पडलेला होता आणि त्या कोड्याचं उत्तर घेऊनच आम्ही आज तुमच्या समोर आलेलो आहोत. वाल्मिक कराडवर इतके दिवस होऊनही किंवा इतके पुरावे वाल्मिक कराडच्या विरोधात असताना सुद्धा त्याच्यावर कारवाई का होत नव्हती किंवा का होत नाहीये असा प्रश्नही अजूनही उपस्थित केला जातोय आणि त्या प्रश्नांची उत्तरं घेऊन आम्ही तुमच्या समोर आलेलो आहोत. माझ्याबरोबर माझा सहकारी निलेश झालटे सुद्धा आहे आणि आज आम्ही तुम्हाला असे काही पुरावे दाखवणार आहोत ज्याच्यामुळे हे सिद्ध होतंय की वाल्मिक कराडचा थेट संबंध हा हत्या प्रकरणात आहे. मात्र तरीही अनेक दिवसांपासून त्याच्यावरती कारवाई होत नव्हती, ती का होत नव्हती त्याचेच हे सगळे पुरावे आहेत. मला वाटतं सुरुवातीला आपण प्रेक्षकांना हे सांगायला हवं की तो मेन मुख्य पुरावा आहे तो कुठला आहे आणि हे आम्ही जे आत्ता म्हणतोय किंवा हे मी तुम्हाला आत्ता जे सांगितलं की आम्ही पुरावे घेऊन तुमच्या समोर आलोय ते मी का म्हणतेय तेही तुमच्या लक्षात येईल. मला वाटतं सगळ्यात पहिले आपण एक व्हिडिओ आपल्या प्रेक्षकांना दाखवणं गरजेचं आहे. त्या व्हिडिओमध्ये काय दिसतंय त्याच्यावरती आपण बोलूच यात, मात्र हा व्हिडिओ आधी तुम्ही बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल तर walmik karad आपल्याला इथं बघायला मिळतोय, त्याचबरोबर विष्णू चाटे आणि sudarshan ghule हे तिघही आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळत आहेत. आणि हा व्हिडिओ आहे 29 नोव्हेंबरचा. ही तारीख तुम्ही लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण ही तारीख लक्षात ठेवल्यानंतरच तुम्हाला कळेल की आम्हाला तुम्हाला काय नेमकं सांगायचं आहे किंवा काय आम्हाला तुमच्यासमोर मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. तर ह्या व्हिडिओमध्ये सगळ्यात पहिले आपल्याला walmik karad दिसतो आणि त्याच्यानंतर Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणामध्ये जे आरोपी आहेत, ज्यांच्यावर मकोका लागलेला आहे, ते सगळेच आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळतात.
बरोबर आहे. <clears throat> Devyani, आपण जसं की तू सांगितलंस की हा 29 नोव्हेंबरचा व्हिडिओ आहे आणि हा जो व्हिडिओ आहे हा विष्णू चाटेच्या केजमधल्या कार्यालयाच्या बाहेर लावलेल्या CCTVतनं समोर आलेला व्हिडिओ आहे. आणि आता जसं की आम्ही तुम्हाला वारंवार हेच सांगतो की ही तारीख तुम्ही याच्यासाठी लक्षात ठेवा, कारण या तारखेशी आपल्याला या प्रकरणामधले जे मुख्य म्हणजे FIR आहेत त्या FIRची ही तारीख आणि वेळ कशी जुळते आणि त्या माध्यमातून आपल्याला परत त्याच्या पुढे जाऊन हे जाणून घ्यायचं आहे की वाल्मिक कराडला या प्रकरणांमध्ये, याच नव्हे तर अनेक अशा गुन्ह्यांच्या प्रकरणांमध्ये आपण सुरुवातीपासून बघतोय Santosh Deshmukh खून प्रकरणामध्ये वारंवार वाल्मिक कराडवरती सुरेश धस असतील, अंजली दमानिया असतील किंवा इतर अनेक लोकांनी Walmik कराडच्या अनेक गुन्ह्यांची उकल केलेली आहे. त्याची संपत्ती असेल, त्याच्यावरती लागलेले वेगवेगळे गुन्हे आहेत. मात्र असं असताना सुद्धा walmik karad सेफ कसा राहिला हे प्रश्न अनेकांना पडले. तर त्याचीच उकल आम्ही तुमच्यासमोर करणार आहोत. तर त्याचा हा एक मोठा पुरावा मानला जातोय, कारण हा 29 नोव्हेंबरला म्हणजे Santosh Deshmukh यांची हत्या होण्याच्या अगदी 10 ते 12 दिवस आधीचा हा व्हिडिओ आहे. आणि या व्हिडिओ मधनं आम्हाला हेच सांगायचं आहे की हा जो व्हिडिओ आहे हा विष्णू चाटेच्या कार्यालयाचा व्हिडिओ आहे आणि त्याच कार्यालयामधून जे FIR मध्ये नमूद आहे, जी ही FIR आहे सुनील शिंदे यांची, आपण ही FIR स्क्रीनवरती सुद्धा बघू शकतो. सुनील शिंदे यांनी 11 तारखेला म्हणजे 11/12/2024 ही FIR दाखल केली होती आणि या FIR मध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की 29/11 म्हणजे 29 नोव्हेंबरला मला वाल्मिक कराडनं विष्णू चाटेच्या मोबाईलवरून फोन करून धमकी दिली खंडणीच्या संदर्भामध्ये.
धमकी दिलेली, बरोबर. म्हणजे 11 तारखेची ही FIR आहे.
आणि मग ते हां
मला वाटतं ती FIR आपण स्क्रीनवरती आधी दाखवूयात आणि मग तू कंटिन्यू कर निलेश.
हो दाखवायला पाहिजे, बरोबर. तर आपण जी ही FIR आहे तर या FIRच्या अनुषंगानं FIR मध्ये ज्यावेळेस आपण बघतो ही ती FIR आहे आणि ही FIR आहे 11/12 म्हणजे 11 डिसेंबरची, म्हणजे संतोष देशमुखांच्या हत्येच्या 2 दिवसानंतरची ही FIR आहे. आणि या FIR मध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलं, सुनील शिंदे जे की आवादा कंपनीमध्ये मॅनेजर आहेत त्यांना खंडणीची धमकी दिली होती वाल्मिक कराडनं विष्णू चाटेच्या मोबाईलवरून. आणि मग या खंडणीच्या प्रकरणाचा आणि वाल्मिक कराडचा संबंध जो आहे तो CID असेल किंवा SIT असेल यांनी आपण सगळ्यांनाच माहिती आहे की कोर्टामध्ये हत्येच्या प्रकरणाशी सुद्धा लावलेला आहे. त्यामुळं ही जी टायमिंग आहे ते कुठंतरी जुळतंय.
जुळतंय.
आणि आपण बघितलं असेल की मग ते प्रकरण सुरू होतं खंडणीच्या प्रकरणामध्ये. मग आपल्याकडे आणखी एक व्हिडिओ आहे, तो सुद्धा व्हिडिओ आपण दाखवायला हवा, जो व्हिडिओ बीडच्या मस्साजोग गावामध्ये झालेल्या राड्याचा आहे, तो व्हिडिओ सुद्धा आपण प्रेक्षकांना दाखवूया. ह्या ज्या लेंथ आहेत म्हणजे ही जी कडी आहे एकमेकांशी जुळली गेलेली, ही कडी जाणून घेणं गरजेचं आहे. हा तो व्हिडिओ आहे जो मस्साजोगमध्ये वादाचा व्हिडिओ आहे, ज्या 29 तारखेला ज्यावेळेस वाल्मिक कराडनं पहिल्यांदा धमकी दिली देवयानी की खंडणी संदर्भामधली, त्यानंतर मग 6 डिसेंबरला सुद्धा sudarshan ghule जो त्याचा वाल्मिकचा एक जवळचा कार्यकर्ता मानला जातो आणि तो या प्रकरणामधला एक मुख्य आरोपी सुद्धा आहे, तर सुदर्शन घुलेनं या ठिकाणी जाऊन हा गोंधळ घातला, सुरक्षा रक्षकाला मारहाण केली.
हो, sudarshan ghule. हो हो,
त्या संदर्भामध्ये सुद्धा नंतर एक FIR घोषित जारी करण्यात आली आणि याच ठिकाणी Santosh Deshmukh हे पहिल्यांदा या प्रकरणामध्ये इन झाले. त्याचं कारण असं होतं की या ठिकाणचा जो सुरक्षा रक्षक होता तो संतोष देशमुखांच्या गावातला होता आणि त्यामुळं या मारहाणीच्या प्रकरणामध्ये एक FIR झाली आणि या FIR वरनं मग नंतर सगळा राडा झाला. आणि यानंतरचा सुद्धा एक व्हिडिओ आपल्याकडे आहे, आपण ह्या लिंक जोडतोय, कृपया तुम्ही बारकाईनं समजून घ्या, कारण हां
एक व्हिडिओ आहे, बरोबर. आता समजून घ्या. हा, म्हणजे आतापर्यंत निलेशनी जे सांगितलंय ते मी कनेक्ट करते आणि मग आपण पुढचा जो व्हिडिओ आहे की वाल्मिक कराडला नेमकं कोण वाचवत होतं किंवा वाल्मिक कराडवर आतापर्यंत कारवाई का झालेली नव्हती किंवा ती कारवाई होण्यासाठी साधारण एक मला वाटतं महिन्याभराचा कालावधी गेला असेल, तो महिन्याभराचा कालावधी का या सगळ्या प्रकरणामध्ये लागला ते समजून घेण्यासाठी पुढचा व्हिडिओ जो आहे महत्त्वाचा तो आपण बघूयात.
बरोबर
आपण पहिला व्हिडिओ कुठला बघितला होता तर विष्णू चाटे याच्या कार्यालयाबाहेर जे सगळे आरोपी येतात ते आरोपी आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यामध्ये आपल्याला walmik karad सुद्धा अगदी स्पष्टपणे दिसतोय, sudarshan ghule असेल, विष्णू चाटे असेल, हे सगळे आपल्याला त्या व्हिडिओमध्ये दिसतायत. आणि त्याच्याच नंतर अगदी काही वेळांनीच एक अशी व्यक्ती आपल्याला दिसते ज्याच्यामुळे आपल्याला हे कळतं की हे सगळं जे आहे ते प्रकरण किंवा वाल्मिक कराडवरती कोणाचा वरदहस्त होता का किंवा वाल्मिक कराडला कोण पाठीशी घालत होतं ते समजून घेण्यासाठी पुढची जी व्यक्ती याच्यामध्ये एंटर होते ते बघणं आपल्याला अतिशय महत्त्वाचं.
बरोबर
मला वाटतं की हा क्षण तो आहे जो तुम्ही लक्षात घेणं खूप गरजेचं आहे, ही सगळी टाइमलाईन समजून घेण्यासाठी.
हां. आता या व्हिडिओमध्ये आपण जसं की मगाशी सुरुवात ज्या या CCTVची होते की 11:25ला walmik karad या CCTVमध्ये एंटर होतो आणि या घटनेतले म्हणजे Santosh Deshmukh हत्या प्रकरणामधले आरोपी सुद्धा त्यातनं एंटर होतात आणि अवघ्या 2 मिनिटानंतर इथं पोलीस PSI जे आहेत, psi rajesh Patil यांची एंट्री होते आणि ते वाल्मिक कराडला भेटायला जातात आणि 11:39ला हे सगळेजण तिथून निघून जाताना दिसत आहेत. तर याची लिंक आपण बघू शकतोय की सुरुवातीपासून आपण या प्रकरणामध्ये बघतोय की काही पोलिसांचं निलंबन झालेलं आहे, काहींना सक्तीच्या रजेवरती पाठवण्यात आलेलं आहे आणि एकूणच पोलिसांवरती म्हणजे beed पोलीस प्रशासनावरती खूप मोठी प्रश्नचिन्ह सुद्धा उभे राहिल्याचं आपण बघितलंय. आणि याच्या संदर्भातला आणखी एक व्हिडिओ आहे जे राजेश पाटलांचं कनेक्शन सांगतो, तो हॉटेलमधला व्हिज्युअल्स आहेत. 6 तारखेला ज्यावेळेस हे ते व्हिज्युअल्स आहेत, 6 तारखेला ज्यावेळेस तो राडा झाला त्यानंतर घुलेच्या विरोधामध्ये एक केस झाली आणि तो जामिनावरती बाहेर आला आणि त्यानंतर संतोष देशमुखांचा भाऊ हा घुलेला भेटायला तिथं आला, त्यावेळेस सुद्धा राजेश पाटील जे आहेत ते इथं उपस्थित होते आणि ते प्रकरण मिटवण्यासाठी आले होते. ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की धनंजय देशमुखांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की या प्रकरणावरती म्हणजे जो काय वाद झाला होता तो वाद मिटवण्याच्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी इथं Dhananjay Deshmukh आले होते आणि ही चर्चा करून ते इथनं निघाले. या व्हिडिओमध्ये सुद्धा आपल्याला राजेश पाटील हे दिसत आहेत आणि याचमुळं मोठे प्रश्नचिन्ह या सगळ्या पूर्ण प्रकरणावरती याचमुळं पडतात की वाल्मिक कराडला मग वाचवतंय कोण, तर हे स्पष्टपणे दिसून येतंय की या प्रकरणामध्ये पोलीस हे अगदी मित्रासारखे, म्हणजे अगदी जीवस्य कंठस्य मित्र जसे असतात त्याप्रमाणे या आरोपींसोबत फिरतायत. या संदर्भातले अनेक व्हिडिओ आहेत, म्हणजे वाल्मिक सोबत फोटोज काढलेले सुद्धा आपण काही पोलिसांचे बघितलेले आहेत. त्यामुळं ही निश्चितच आश्चर्य टाकणारी गोष्ट आहे की जर या प्रकरणामध्ये पोलीसच Walmik Karad सोबत फिरत असतील तर walmik karad का वाचणार नाही?
बरोबर.